Guys, welcome to our new vlog. तर मी आणि पप्पा चाललोय पुण्याला, कारण आज डबिंग आहे इन्कमिंग मूवीचा. पप्पा
हम्म, आप- आमची एक अपकमिंग मराठी मूवी येत आहे, त्याच्या डबिंगसाठी आम्ही पुण्याला चाललो आहे. तर बघूया काय काय मजा होती तिकडं. ओके.
पुण्यामध्ये पोहोचलो आहे. हो का, पुणे सिग्नल. गाईज, ही आहे सारसबाग आणि इथं मेला लागलाय. हो का, इथलं पप्पा म्हणजे इथं दररोज असतो, दररोज संध्याकाळी इथं लोक असतात, सकाळ दुपार म्हणजे बघ आतमध्ये सारसबाग हे सध्या बंद आहे वाटतं, म्हणून आम्ही आता नंतर येणार आहे. पोचलेलो आहे. हो का, ही एंट्री आहे, इथनं एंट्री करून जायचं. एंट्री ही हो का, इथं रुपेश दादा बसलाय, इथं पप्पा आहे.
अरे मी आधी अगोदर कशाला जातो, मी नंतर येईल ना.
तर गाईज, आता सध्या आम्ही घराच्या रस्त्याला लागलोय, घराचा रोड आहे. पप्पा, आपलं घर दिसलं का?
चल दाखवतो आता, शूट करतो.
चला.
इथं गाडी आपण याला टाकायचो सर्व्हिसिंगला.
हा का,
इथं गॅरेज आहे, हे प्लेजर इथं असेल सर्व्हिसिंग.
आपण पहिले टाकायचं.
ह्या ह्या गॅरेजमध्ये
बिल्डिंग कुठली?
गॅरेज झालं, इथं माझं ऑफिस होतं.
कुठं?
इथे गाळा आहे, इथं ऑफिस होतं.
हा,
पहिला मोठं ऑफिस होतं. हा, दोन नंबरचा गाळा तर बंद आहे.
कुठं होतं ऑफिस?
तो हा दोन नंबरचा गाळा, हे ऑफिस होतं माझं.
हो.
ते आता ग्रामपंचायत सदस्य आहे.
हा का, कुठलं?
दोन्ही गाळावर
हा
आणि इथून ह्या बिल्डिंगमधून एक रोड होता आपल्या बिल्डिंगकडे मागच्या जायला, आणि ह्या बिल्डिंगमध्ये आमचं ऑफिस ऑफिसचं फ्लॅट होता.
हा हा, वरती.
हा, ह्याच्यावरून जायचं तिथं भिंतीवरून उडी टाकून, तिथं आता कंपाऊंड बनवलं, तिथं उडी टाकून पलीकडे रस्ता होता आम्हाला जायला.
आणि
मग आता आपण जाऊ कुठनं जायचं, कुठं तिथून जायचो, ती बिल्डिंग कंपाऊंड त्याच्यावर उडी मारून जायचो रोज, कारण शॉर्टकट होता.
हा हा हा
आणि ह्या बिल्डिंगमध्ये ऑफिस असल्यामुळे कोण, या बिल्डिंगमध्ये रेसिडेन्स असल्यामुळे कोण काय म्हणत नव्हतं मला.
हा
तिथून जायचं मेन रोड.
बघ.
आता घराकडे जाण्याकडे रस्ता आहे. हे आमचं सग हे मी ज मी जेव्हा जन्मलो तेव्हाचं घर आहे इथं. हो, इथनं रस्ता आहे का?
ह्यो पहिला नंबरचा फ्लॅट,
फ पहिल्या नंबरचा फ्लॅट आमचा होता.
तो समोरचा फ्लॅट
हो ना, मोठा होता. हम्म.
दिसतोय का?
का हो फ्लॅट हो हो आमचा होता.
इथून येतो मारून असं
पहिले आम्ही इथं राहायचो. ह्या फ्लॅट हो
पार्किंग बिर्किंग मारून वर घे, वर घे,
फ्लॅट आमचा होता एवढा.
खाली करा.
तर मित्रांनो आता आम्ही जाणार आहे रामदारामध्ये. अं, मंदिर आहे एक मोठं. पण अं, आम्ही मी लहानपणी तिथं राहायचो. मला लहानपणी तर काहीच आठवत नाही तिथं आम्ही राहायचो कसं. तर आज बघून भारी वाटलं. आता रामदरा मंदिर जाऊ आपण, चला.
रामदऱ्याला आला होता. इकडे काढ आता, रामदरा आला.
कुठे?
तर काही बघा सांग व्यवस्थित.
तर गाईज बघा किती छान व्ह्यू आहे. आणि बघा तिथं रामदरा आहे. पापा बोर्ड दाखवा.
रामदरा मंदिर, राम नारळ झाडामध्ये झूम कर, कॅमेरामॅन फेकोस करू.
रामदरा मंदिर आहे, दाखवा. नारळ झाडाचं तिथे मंदिर आहे बघा.
चुकीच्या टायमिंगवर आलो. तळही काहीच बघायला भेटणार नाही मला. इथं चढताना का
तर गाईज आम्ही सध्या रामदराला पोहोचलोय. गाडी पार्क केली. तशी बाईकच आहे आमच्याकडे, तरी पार्क केली म्हणायचं. आता जाणार आहे वरती. बघू कसं आहे.
पण मंदिर पण झालं. डोंगरातलं पाणी आहे का? हम्म.
गाईज किती मोठा मासा आहे बघा तिथं कासव आहे, मासा कासव.
हो, कासव कासव पण आले. झूम कर.
आत्ता आम्ही सध्या रस्ता चुकलोय. आम्ही या साईडने त्या साईडला गेलतो. आता त्या साईडने जायचं आणि तिकडे जायचं. सो तुम्हाला वातावरण दाखवतो कसं. जरा काही कसलं भारी वातावरण आहे. कूल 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 कूल. कसलं भारी नजारा आहे राव तर. तिकडे लय पाऊस झाला असता ना. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय दीदी घरी.
घरात आलो. हाय, हे बघा आमची
हॅलो, ही आमची दीदी. माहिती असेल तुम्हाला.
फायनली आलो मी घरात.
फायनली घरात आलो, खूप भारी वाटतंय.
Thank you guys.
तर thank you guys. तर भेटू पुढच्या vlogला. तर subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.